एकजीव करून घेऊया सगळं. भारी दिसते एकदम. चिकन खिमा पाव आजची रेसिपी तेजलची आजची आहे.
हम्म.
जबरदस्त अशी रेसिपी बनली. गरम गरम शिजलंय छान. आता इकडे सर्व करून घेऊया. हा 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 एक नंबर, जबरदस्त आपला असा चिकन खिमा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुम्हाला दाखवते खिम्याची रेसिपी. ती माझी बहीण दाखवणार आहे.
हां.
ती कामावर असताना तिथे शिकली होती. ते ताई ती बोलली की ताई मी एक रेसिपी दाखवते करून. आता आपण चिकन खिम्याची रेसिपी. इकडे चिकन आणलं आहे खिमा, हां,
चिकन खिमा आणलेला आहे. त्यासाठी एवढे साहित्य लागतात. टोमॅटो दोन घेतलेत, एक गाजर, दोन बटाटे, शिमला मिरची आणि कांदे घेतलेत दोन.
कांदा आणि मटर,
इकडे मटार आहेत आणि कोथिंबीर आणि हे
हां, मटर.
कोथिंबीर,
ठेचा करायसाठी.
हां, ते ठेसून घ्यायचे.
हे आलं घेतलंय, लसणाच्या पाकळ्या, मिरची आणि हे कोथिंबीर, त्याचा पण ठेचा करणार.
हां, तर असा आपला रेसिपीसाठी साहित्य आहे. हा
आणि आपले घरगुती मसाले लागते.
हो.
बरोबर. तेजल सुट्टी आहे तिला, जॉबला असते तिथं, Panvel ला जॉबला लागले. तर सुट्टी आहे म्हटलं चला दाखवा तिच्याचं काहीतरी रेसिपी, तुम्हाला पण सगळ्यांना बघायला आवडेल. तर खिमा आणला इकडे, छान फ्रेश खिमा आहे, स्वच्छ धुवून घेतलाय.
आणि
आणि इकडे आता तयारी करून घेऊया.
बरेच लोक बोलत नाही व्हिडिओमध्ये दिसत नाही, त्यानिमित्ताने रेसिपी दाखवते तुम्हाला ती.
हां <laughs> हां,
चला तर आता तयारी लागूया ना.
हे कटिंग करून घेते. हा.
हां, हे सगळं कटिंग करून घ्यायचे साहित्य.
टोमॅटो दोन लागणार आहे.
हो, जास्त आहे ना थोडा.
चिकन आपला किती आहे?
हा जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास आहे चिकन.
हा. हा, कांदा बारीक.
कांदा एकदम बारीक कापून घ्यायचा.
हां, ते असे मीडियम ठेवायचे, बारीक नाही जास्त का.
एकदम बारीक नाही करायचे.
हम्म, नाही, थोडे ठेवायचे.
हा ठेचा आहे ना, चेचून घ्यायचा आहे ना ते.
अच्छा, ठेचा बनवायचा मिरच्या.
हां हां, मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर सगळं त्याच्यामध्ये मी ठेचून घेते.
ओके,
ठेचाचा फ्लेवर येतो थोडा,
हम्म. फ्लेवर येतो जरा त्याला.
अजून करायला लागेल.
हो, अजून जरा बारीक करू.
बस ना थोडंसं. मिरची आपण जास्त तिखटवाली नाही घेतली, मीडियम
हो, फोडणी.
हां,
तिखट, जास्त तिखटवाली नाही घेतली.
हे शिमला मिरची पण तशीच मीडियम कापून कापायची.
ठेचा बघ,
हम्म. तो बटाटा घेऊन घेते.
बटाटे दोन घेते का?
हो.
हे बघ.
हां, एवढी जाडी मोठी करायची.
हम्म.
हां,
हे ठेचा झाला. एक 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 साहित्य रेडी झालं की पटापट नंतर मग फोडणी तयार होते.
कांद्याचं प्रमाण, टमाट्याचं प्रमाण बऱ्यापैकी पाहिजे.
हो.
आता रेसिपी बनवतोय आज खास करून तेजलच्या आजची
हम्म.
हो.
डिमांड आहे सगळ्यांची,
हम्म.
चिकन खिमा.
ते
आणि चिकन खिमासोबत काय पाव असणार आहेत काय?
हा,
चिकन खिमा
हां, पाव,
खिमा पाव.
पाव.
खिमा पाव.
हा, चला नेक्स्ट टाइम कधीतरी दाखवा आणखीन काय काय शिकले कामामध्ये तिकडे अगोदरच्या
हो.
कधी कधी सुट्टी असेल तेव्हा तिच्या आजच्या रेसिपी दाखवेल कधी.
ठिकाणी होते ते दिसतील तुम्हाला.
हां,
हा, मागच्या वेळेस पण काहीतरी दाखवलेलं आपण, काय दाखवलेलं? गोवन करी काहीतरी दाखवलेले.
हा.
दाखवलेली. हां हां, गोवन करी.
त्याला फोडणीची सुरुवात. तेल तापलाय, ठेचा घेतलाय फोडणीला,
कांदा.
कांदा टाकायचा.
कांदा ऍड केलाय.
आधी कांदा परतून घ्यायचा.
हम्म.
तर कांदा थोडा मऊ झाला का मग हे टाकायचा, टोमॅटो टाकायचा.
चांगला एकजीव झाला पाहिजे.
हो.
हम्म.
कांदा टोमॅटो नरम झाला की पुढचे मग आणखी साहित्य ऍड करायचे.
शिमला
शिमला मिरची ऍड केली.
शिमला मिरची.
बटाटा पण ऍड करायचा.
हम्म.
शिमला मिरची बटाटा एकत्र ऍड केलाय.
हो, हे गाजर हे वगैरे मग राहिलेलं सगळं एकत्र.
सगळं एक एक प्रकारे व्हेज भाजी कशी तशी आधी झाली, नंतर मग त्याच्यात हे पडणार.
<laughs> हो.
आणि मटर
मटर नंतर वरून टाक.
नंतर घालायचे, मला थोडं शिजायला जाते ना, मटर कसं लगेच शिजतं.
हो.
भाज्या मस्त शिजत आहेत, फोडणी छान झालंय.
दोन मिनिटं झाकण लावून ठेवते.
हम्म, आतमध्ये शिजतील त्या नरम पडतील.
हा.
कोथिंबीर जास्त प्रमाणात घ्यायची ना.
हो.
तिकडे पण घेतले कापून आणि पण आहे
हम्म.
ते झालं बस. आता आपण मसाला टाकून घेऊया याच्यात.
आपला घरगुती मसाला.
हो.
इकडे हे आपला बेडगी मिरची पावडर,
कलरसाठी आहे ते. बेडगी मिरची पावडर,
हळद.
हळद,
हळद थोडी, हां,
धना पावडर,
थोडा धना पावडर, हां, गरम मसाला.
सर्व मसाले ॲड केलेत. घरगुती मसाले, आपले मसाले चवदार, टेस्टी, पारंपरिक पद्धतीने बनवतो, त्यामुळे चव पण भारी असते त्याला.
हम्म. हम्म.
आता आपण खिमा घालून घेऊ.
फायनली ॲड करतोय चिकन खिमा.
हम्म.
चांगलं स्वच्छ धुवून घेतलाय.
हा, स्वच्छ धुवून घेतलाय
हा, स्वच्छ धुवून घेतलं.
हां.
आणि फ्रेश आणलाय सकाळी जाऊन. आता मस्त खिमा, चिकन खिमा बनतोय आपला. एकजीव करून घेऊया सगळं.
हम्म.
भारी दिसते एकदम,
पावासोबत एक नंबर.
एक नंबर लागलाय. खिमा पाव आहे, चिकन खिमा पाव आज.
असं वाटतं भुर्जी भुर्जी सारखं दिसतंय.
झालं. भुर्जीसारखं. हम्म. चिकन भुर्जी म्हणू शकतो.
चिकन भुर्जी आहे.
हा.
हम्म.
त्या साईडला बघा मटार ऍड केले.
हम्म.
बस झाले.
बस झालं.
हां, बस बस.
हा
मस्त. पाणी नाही अजिबात ॲड करायचं ना, थोडंसं.
थोडंसं टाकायचं पाणी. हो.
मस्त फोडणी जबरदस्त झालेली आहे.
हम्म.
कोथिंबीर ॲड करूया थोडी, बाकीची नंतर वरून.
हा, नंतर वरून टाकू थोडं.
हां, थोडी आता घालायची कोथिंबीर, नंतर थोडी शिजल्यावरती घालायची.
हम्म.
पाणी घालूया थोडं.
जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं.
हां हां,
म्हणजे भाज्या शिजापुरतं.
थोडं शिजायपुरतं पाणी ॲड केलं आपण. आता मीठ पण हाताबरोबर घालून घेऊया.
मीठ पण घालून घ्यायचं. हा.
थोडंसं घाल, बस.
हा आता ही रेसिपी बघून नक्की तुम्ही ट्राय करा आणि नंतर कमेंट करून सांगा आम्हाला कसे बनते ती. तेजलकडून शिकलोय, शिकणार आहे आज, शिकते.
खिम्याची रेसिपी मला तशी येत होती, बनवली होती एकदा, पण ती अशी नव्हती बनवली आपण, अशी भाज्या वगैरे घालून नाही बनवली.
बनवली नव्हती कधी आपण. हा ही वेगळी पद्धत आहे.
ते आपण अशी कांद्यामध्ये करतो ना,
करतो तशी, ही वेगळी आहे जरा.
हा, हे मी कामावर शिकले.
हे जरा वेगळी आहे.
स्लो करून झाकण मारून ठेवलं.
हां, थोडं मीडियम करते.
हा.
दहा मिनिटं जास्त झालेत. जबरदस्त असा एकदम खमंगपणा सुटलाय किचनमध्ये आणि कलर किती मस्त आलाय आणि पाणी पण आटलंय. छान असं आपलं खिमा, चिकन खिमा ऑलमोस्ट रेडी होत आलाय.
भाज्या शिजल्यात.
शिजलेत ना बटाटा वगैरे शिजले ना, आणखीन पाणी थोडं कमी होईल.
हो, बटाटे शिजले. कुकरमध्ये तर ना, ते जर बोलतो कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या काढल्या की एकदम भारी होतो.
हम्म हो ना, झाकण मारून ठेवूया.
हो.
पाच पाच मिनिटांनी चेक करू आपण आता. शिजतंय, ऑलमोस्ट होत आलाय.
हां,
पाव आणलेत.
फ्रेश पाव पाव आहे ते.
खिमा, खिम्यासोबत पावच चांगला, पावासोबत खिमा चांगला लागतो. रेडी झाला.
मस्त. बटाटा शिजला नाही बोलतो, पूर्ण शिजला.
बटाटा वगैरे शिजलाय, शिजलाय ना,
हम्म, पूर्ण शिजला बटाटा.
पाणी पण असरलंय.
मेन शिजायला जड जातं ते गाजर.
हम्म हा पाव पण झाले गरम.
गाजर पण शिजले पूर्ण आहे बघा, पूर्ण झाले रेडी.
हम्म गरम गरम शिजलाय छान. आता इकडे सर्व करून घेऊया.
जबरदस्त अशी आपली चिकन खिमाची रेसिपी रेडी झालेली आहे आणि छान असं सजवलेलं पण आहे प्लेट. आणि हे तेजलने बनवलंय, ती शिकले आणि तिने आम्हाला सांगितलं की आपण एक रेसिपी करूया.
हो.
तर मग ही आपण रेसिपी बनवलेली आहे. सोबत पाव आहेत गरम गरम मस्त, सगळ्यांना आवडीचं असा काहीतरी बनल्यास. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा,
शेअर करा.
शेअर करा आणि अशाच कुठल्या कुठल्या नवीन नवीन तुम्हाला रेसिपी बघायची असतील तर सांगा मला कमेंट करून.
शेअर करा. नक्की.
तेजलच्या आजच्या वर्षाच्या आजच्या नवीन नवीन रेसिपी नक्की दाखवू. आणि आपल्या रेसिपी साध्या सिंपल असतात, तुम्हाला सगळ्यांना आवडतात, त्याबद्दल thank you so much. तर आता टेस्ट करायची वेळ. प्रांजू कुठे गेली?
प्राणी ट्युशनला.
प्रांजू ट्युशनला गेली, येणार लवकर आता. अं, ती पण टेस्ट करेलच.
हम्म.
तर चला आपण खाऊया आता आणि तुम्हाला याची टेस्ट पण सांगूया.
हम्म.
अण्णा पण इकडे.
हम्म.
चलो चला टेस्ट करा, सांगा.
हम्म. घ्या
घ्या.
अण्णा टेस्ट करतोय पहिला.
घ्या भाऊ.
पदू.
छान झालंय.
पदूला अशी देते बनवून.
पद्मूला अशी बनवून दे वडापाव सारखी खिमा पाव.
गरम आहे. एक नंबर पदू, नंबर मावशीने बनवले मग रेसिपी.
टेस्टी. अरे ना, मस्त होता. मावशीची आजची रेसिपी रत्नूच्या आवडीचा आहे.
प्रांजू प्रांजू दिदी आली ते बघ आवडीने खाईल.
हम्म.
आता येईल प्रांजू दिदीचा टाइम झालाय.
हम्म, कसा वाटला?
मस्त, प्रज्ञाच्या आवडीच आहे.
हम्म.
हम्म. एक नंबर,
एकदम मीठ वगैरे सगळे व्यवस्थित आहे, पद्धतशीर आहे आणि भाज्या पण मस्त शिजल्या सगळ्या व्यवस्थित, बटाटे वगैरे छान झाले आहेत.
खूप छान,
हम्म,
सुपर.
सुपर.
कसा आलाय? आवडला?
चिकन शिजलाय पण मस्त, मसाल्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, भाज्या पण छान शिजल्यात आणि कॉम्बिनेशन आहे ना, भोपळा मिरची बटाटा आणि सगळं एक नंबर आहे, लाजवाब.
हम्म. भाज्या पण छान एकजीव झाल्यात. हम्म. हम्म. चला, अशाच नवीन नवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील तुम्हाला.
हम्म, आणि मसाले पण ऑर्डर करा आपले, मसाले खूप आवडते तुम्हाला.
नक्की तुम्हाला नवीन नवीन दाखवत राहू. हां, आपले मसाले पण आहेत, ते पण ऑर्डर करत राहा.
तर मंडळी बघितलं आजच्या व्हिडिओमध्ये, अं, इकडे दाखवलेली आपण रेसिपी, खास करून चिकन खिमा पाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. असेच तुम्हाला तेजलच्या हातचे, वर्षाच्या हातचे नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील, कधी आम्ही पण दाखवू. तर, अं, तुमचे असे प्रतिक्रिया छान छान आल्या तर आपण आणखीन नवनवीन रेसिपी तुम्हाला नक्की दाखवत राहू. अं, गावाकडचे ते व्हिडिओ असतील कारण काही कमेंट्स पण येत होत्या की आता गावाला कधी येणार आहे, बघूया का झाले ते फेरी एक माझी दोन दिवसात होणार आहे, दोन दिवसासाठी येणार आहे, काम आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि, अं, बाकी घरातले आपले व्हिडिओ असतीलच. सो चला मंडळी, हा व्हिडिओ आवडला असला जरूर लाईक करा, कमेंट करा, प्रतिक्रिया द्या तुमच्या. भेटू तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you.
Bye bye.